उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कोल्हापूर जिल्ह्यामधील चंदगड दौऱ्यादरम्यान शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणावरून मोठा वाद निर्माण झालाय. चंदगडमध्ये नुकतंच संभाजी भिडे आणि भाजपचे नेते शिवाजी पाटलांनी विनापरवाना पुतळ्याचं अनावरण केलं होतं. मात्र या पुतळ्याच्या अनावरणाला शासकीय परवानगीच मिळाली नाहीये. त्यामुळे अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान ग्रामस्थांमध्ये यावेळी मोठा रोष पाहायला मिळाला आणि त्यानंतर प्रशासनाने झाकून ठेवलेला पुतळा भाजपचे नेते शिवाजीराव पाटील यांनी खुला केला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालंय. बातमी आपण पाहतोय कोल्हापूरमधून. या संदर्भात आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आहेत. शेखर, आपण पाहतोय नेमका वाद काय झालेला आहे? पुतळ्याच्या अनावरणावरून वादंग निर्माण झालेला आहे.
खरं तर आज आपण पाहिलं तर श्रद्धा, उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावरती होते. खरं तर त्यांनी गडहिंग्लज आणि चंदगड या दोन ठिकाणी विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावली. या दरम्यान चंदगडमधल्या अनेक कार्यक्रमांमध्ये एक प्रमुख कार्यक्रम होता तो याच अश्वारूढ पुतळ्याच्या स्मारकाचा. खरं तर मात्र विविध परवानगी जी आहे ते या ठिकाणी मिळाली नसल्याची माहिती जी आहे ती स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणादरम्यान केली होती. खरं तर आपल्याला या संदर्भातली माहिती दिली असती तर मी ईमेलद्वारे या संदर्भातली माहिती जी आहे ती परवानगी जी आहे ती मिळवून घेतली असती असं देखील त्यांनी भाषणामध्ये सांगितलं. मात्र नागरिकांचा जो रोष आहे तो या ठिकाणी पाहायला मिळाला. हा संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक दाखल झाली होती, मात्र पुतळ्याचं अनावरण त्या ठिकाणी झालं नाही. खरं तर कालच संभाजी भिडे यांनी देखील याच पुतळ्याचं अनावरण केलं होतं, उद्घाटन जे आहे ते केलं होतं, अभिषेक त्यांच्या हस्ते झाला होता, जलाभिषेक. तर आज मात्र या सगळ्या पुतळ्याचं शासकीय पद्धतीनं, अधिकृत पद्धतीनं अनावरण होईल असं अनेकांना वाटत होतं. मात्र त्याला परवानगी नसल्यामुळे हा पुतळ्याचं अनावरण झालं नाही आणि म्हणूनच ग्रामस्थांचा या ठिकाणी रोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला.
हो,
स्वतः भाजपचे नेते शिवाजीराव पाटील यांनीच या पुतळ्याचं जे आहे ते अनावरण आज केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे मोठा काही काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण बनलं होतं. मात्र जेव्हा अजित पवार दौरा संपून बाहेर निघाले तेव्हा या पुतळ्याचं अनावरण झालं. श्रद्धा.
नक्कीच, धन्यवाद शेखर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी आपण पाहत होतो कोल्हापूरमधून.